अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलण्याबाबत शासनानं अंतरिम अधिसूचना दिलेली नसताना देखील अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी परस्पर आपल्या अधिकाराचा गैरवापर करत अहमदनगर महानगरपालिकेचं नाव हे अहिल्यानगर केलं असून याबाबत त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी अहमदनगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी केली आहे.
राज्य शासनाने अहमदनगर शहर आणि जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्याबाबत राज्य मंत्रिमंडळानं दिलेल्या मान्यतेच्या अनुषंगानं केंद्रीय गृह मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवले होते. त्याला केंद्रीय गृह विभागानं नाव बदलण्याबाबत ना हरकत दिलेली असून त्या अनुषंगानं सामान्य प्रशासन विभागानं अधिसूचना प्रसिद्ध केली. मात्र संबंधित अधिसूचनेच्या अनुषंगाने शासनाच्या महसूल विभागाकडून प्रारूप अधिसूचना प्रसिद्धी करून त्यावर नागरिकांच्या हरकती मागवण्यात येत आहेत. त्या हरकती विभागीय आयुक्त महसूल नाशिक यांच्याकडे दाखल करण्याबाबत सूचित करण्यात येतं. मात्र अजून शासनाकडून नैसर्गिक न्याय तत्वाच्या अनुषंगानं नागरिकांना आपल्या हरकती दाखल करण्याची संधी आलेली नसताना, कोणत्याही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झालेली नसताना फक्त सामान्य प्रशासन विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिसूचनेच्या अनुषंगानं ती अधिसूचना अंतिम समजून आयुक्तांनी त्याची बेकायदेशीर अंमलबजावणी सुरू केली. अजून हरकतींची संधी देण्यात आलेली नाही. महसूल विभागाकडून प्रारूप अधिसूचना प्रसिद्ध करून जनतेला आपल्या सादर करण्याची संधी देण्यात येते. त्यानंतर हरकतीच्या अनुषंगानं विभागीय आयुक्त यांनी सुनावणी घेऊन आपल्या स्पष्ट अभिप्रायास शासनाकडे अंतिम अहवाल सादर केल्यानंतर maharashtra महसूल अधिनियमाच्या तरतुदीच्या अनुषंगानं नाव बदलण्याबाबत अंतिम अधिसूचना प्रसिद्ध केल्यावर नाव बदलण्याचे कायदेशीररित्या समजण्यात येते. मात्र शासनाकडून कुठल्याच प्रकारे प्रारूप अधिसूचना प्रसिद्ध केलेल्या नसताना अहमदनगर मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी आपल्या पदाचा आणि अधिकाराचा दुरुपयोग करून अहमदनगर महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीवर अहमदनगर हे नाव खोडून त्या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिका असं नाव नमूद केलंय. ही बाब गंभीर आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करणारी आहे. तरी या घटनेचा जाहीर निषेध करत यशवंत डांगे यांची विभागीय चौकशी करून त्यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई करावी आणि आयुक्तांना शासन स्तरावरून तात्काळ आदेश देऊन जोपर्यंत महसूल विभागाकडून अंतिम अधिसूचना प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत नाव बदलण्याबाबतची कार्यवाही करू नये, अहमदनगर महानगरपालिका असंच नाव वापरण्यात यावं तसे आदेश द्यावे अशी मागणी अहमदनगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.